सुटलं ना तोंडाला पाणी? तर आज मी घेऊन आली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. इथे एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात एक रफली चॉप टमाटर, अर्धा चम्मच हळद व एक पळी तेल टाकला आहे. तर इथे कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्या होऊ द्या. जोवर कुकर होत आहे तोवर इथे तडका लावून घेऊया. पॅनमध्ये एक पळीभर तेल टाकून त्यात मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकून मिक्स करा. मग आता यात आलं लसूण पेस्ट टाकून मिक्स करून घ्या. आता यात थोडी हळद, लाल तिखट, धनेपूड टाकून याला पण छान असे मिक्स करून घ्या. आता यात शिजलेली डाळ टाका. याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा डाळ चांगल्याने मिक्स झाली की आता यात धुतलेले शेवग्याचे शेंगा टाकायचे आहे. याला छान प्रकार. आता यात एक वाटीभर कैरी टाकत आहे, कच्ची कैरी. मी याचे उभे पातळ भाग केलेले आहे. आता यात वरून चवीनुसार मीठ टाकत आहे. याला पण छान असं मिक्स करून घेऊ. याला एक 5 मिनिटं उकळी आणून घेऊया. हे बघा, 5 मिनिटं झाले, आपण झाकण उघडून बघू. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आली आहे डाळीला. कैरी आणि आपले शेवग्याचे शेंगा पण छान शिजलेले दिसत आहे. आता गॅस बंद करून याच्यावर थोडंसं कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकून याला सर्व करून घेऊया.